पुण्यात बस डेला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. उपमहापौर Dipak भाऊ मानकर यांनी सुद्धा भांडारकर रस्ता ते केळेवाडी असा पीएमटीनं प्रवास केला. उपमहापौर Dipak भाऊ मानकर यांनी आपले कुटुंबीय आणि कार्यकर्त्यांसह पुणे बस डेला पाठिंबा दर्शवला आणि स्वतः पीएमटी बसमधून प्रवासही केला. भांडारकर रोडवरून केळेवाडीपर्यंत त्यांनी प्रवास केला. पुणे बस डेच्या माध्यमातून पर्यावरणातील प्रदूषण कमी करण्यास मदत होणार आहे, त्याचबरोबर वाहतुकीचा ताणही कमी होणार आहे. पुणे महानगरपालिकेतील अनेक नेत्यांनी पीएमटीनं प्रवास केला, त्यामध्ये उपमहापौर Dipak भाऊ मानकर यांचाही समावेश होता. मुलगा करण मानकर यांच्यासोबत त्यांनी पीएमटीमध्ये प्रवास केला आणि या उपक्रमाला पुणेकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याबद्दल पुणेकरांचे त्यांनी आभारही मानले.
बस डेच्या निमित्तानं आपण सगळेजण बसनं प्रवास करण्याच्या दृष्टिकोनातून या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. सकाळ समूह, पी एम पी एल, पुणे महानगरपालिका, सर्व सामाजिक संस्था, सर्व नगरसेवक, सर्व नागरिक, पुणेकर नागरिक या सगळ्यांनी ठरवलेलं आहे की पुण्यातील वाहतुकीची जी समस्या आहे ती कुठेतरी दूर होण्याच्या दृष्टिकोनातून हा प्रयोग आपण या ठिकाणी करतोय. सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेच्या माध्यमातून समाजाच्या जीवनाला एक वेगळी दिशा देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातोय. म्हणजे अपघात विरहित पुणे, प्रदूषण विरहित पुणे अशा पद्धतीने एक वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी पुणेकरांनी केलेला आहे. हा सगळ्या पुणेकरांचा उपक्रम आहे असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. आणि त्यामुळे हा उपक्रम जर खऱ्या अर्थानं जर आज यशस्वी झाला तर भविष्यामध्ये निश्चितपणाने पुण्याच्या वाहतुकीची समस्या ही दूर झाल्याशिवाय राहणार नाही. आणि एक चांगल्या उपक्रमाला पुणेकरांनी साथ दिली त्याबद्दल त्यांना देखील धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे सकाळ समूहाचे आदरणीय अभिजित पवार यांनी पुढाकार घेऊन या कार्यक्रमाला खऱ्या अर्थानं ऊर्जा दिली असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. त्यामुळे हा कार्यक्रम निश्चितपणाने आज संपूर्ण पुणेकरातील नागरिक चारचाकी वाहन घरी ठेवून साधारण सत्तर टक्के लोकांनी देखील असं ठरवलेलं दिसते की आपली वाहनं घरी ठेवून बसनं प्रवास करायचा. त्यामुळे हा प्रयोग निश्चितपणाने यशस्वी होईल असं मला वाटतंय. तर इथून पुढच्या कालावधीमध्ये महानगरपालिकेच्या माध्यमातून साधारण पंधराशे बसेसची अजून आवश्यकता पुणेकरांना आहे आणि ती निश्चितपणे पुरवण्याच्या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न राहणार आहे. आणि या उपक्रमाला पुणेकरांनी निश्चितपणाने साथ दिल्याबद्दल त्यांना देखील मनापासून धन्यवाद.
पुणे बस डेला पुण्यात संमिश्र प्रतिसाद मिळालाय, पण एक मात्र निदर्शनास आलं की अशा पद्धतीच्या उपक्रमाच्या निमित्तानं सकारात्मक पावलं उचलण्यास आता सुरुवात झाली आहे आणि लोकही त्यात सहभागी होत आहेत.